नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे अश गव्हाच्या पिठाच्या चाकोल्या. ह्या चाकोल्या शेंगळ्या शेंगुळ्याचाच एक प्रकार आहे. चला तर बनवूया चाकोळ्या. ह्या गावाकडे आजी जुन्या ही जुनी पद्धत आहे. आजी आमची आजी खूप बनवायची ह्या चाकोल्या. shengole बनवतात का तशामधूनच तशीच चव लागते या चाकोल्यांची आणि खूप एक नंबर लागतात ह्या चाकोल्या. तर चाकोल्या बनवण्यासाठी मी कढईमध्ये एक पळी तेल घेतलं. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर जिरं, मोहरी, लसूण टाकून दोन मिनटं याला परतून घ्यायचं. लसूण चांगला तांबडा झा होऊ द्यायचा. न लसूण चांगला झाल्यानंतर याच्यामध्ये एक च चमचा चटणी टाकायची, थोडीशी हळद टाकायची आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि दोन मिनटं याला प परतून घ्यायचं. दोन मिनटं परतून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये पाणी टाकायचं. पाणी टाकायचं. आता या पाण्याला मस्तपर्यंत उकळी येते तोपर्यंत आपण पीठ मळून घेणार आहे मी. तर पीठ मळण्यासाठी मी पीठ घेतलं चाळून आणि याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळायचं. याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आणि हे पीठ जरा घट्टसर मळायचं. खूप छान चाकोल्या तयार होतात बनवून, तुम्हाला तर खूपच आवडतील. आमची आजी आम्हाला अशा चाकोल्या बनवून चारायची. तुमची पण आजी अशा नवीन नवीन रेसिपी, तुमच्या पण आजी अशी नवीन नवीन काहीतरी रेसिपी बनवून तुम्हाला पण देत होती का ते कमेंट करून नक्की सांगा. आता बघा मी पीठ मस्त घट्टसर मळून घेतलं आणि आता मी याचे छोटे छोटे असे तुकडे बनवणार आहे. छोटे छोटे उंडे बनवून घ्यायचे आणि मस्त चाकोल्या चाकोल्याला गोल गोल आकार असं देऊन मस्त चाकोल्या मी तयार करून घेणार आहे. थोडं थोडंच पीठ असं हे करून घ्यायचं, म्हणजे आपण जेव्हा उकडायला टाकतो ना तेव्हा लवकर शिजतात आणि कच्चे पण राहत नाहीत आणि लवकर शिजून तयार होतात ह्या चाकोल्या. हे बघा अशा वाट्याच्या साईजच्या अशा चाकोल्या तयार करून घ्यायच्या, खूप छान लागतात. shengole बनवतो का तशाच चवीला लागतात आणि लवकर खूप फास्ट बनवून तयार होतात. अशा सर्व चाकोल्या मी तयार करून घेणार आहे. बघा मी सर्व चाकोल्या तयार करून घेतल्या. सगळ्या चाकोल्या मी तयार करून घेतल्या. बघा आता तोपर्यंत पाण्याला या फोडणी दिलेल्या पाण्याला पण मस्त उकळी आली आहे. आता ह्या उकळी आलेल्या पाण्यामध्ये ह्या चाकोल्या सोडून घ्यायच्या हळूवार आणि अशा मस्त अशा पाच दहा मिनिटात शिजून तयार होतात. बघा किती छान तरी पण आलेली आहे.
आपण एकदा जर बनवले तर तुम्ही रोज रोज बनवून खासाल, इतकी छान लागते ही चाकोल्यांची रेसिपी. आणि आपण बोटं चाटून खाऊ इतकी स्वादिष्ट लागते. बघा किती छान कलर पण आलेला आहे आणि खूप छान लागते. रस्सेदार असे रस्सा एकदम एक नंबर रस्से रस्सा आणि लागते. नंतर याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, कोथिंबीर आणि थोडंसं लिंबू पिळायचे, एक नंबर स्वाद लागतो. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मी तुमची मनापासून आभारी आहे.